प्रवेश अक्कलकोटमध्ये असणार आहे. आदरणीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असणार आहेत. तर आमच्याबरोबर जे जे असतील त्या सगळ्यांचा प्रवेश होणार. 7 मिटिंग झाल्यात साहेबाबरोबर आमचे, ते काय प्रत्येक सगळं आम्ही सांगणार नाही. 31 तारखेला भाषणामध्ये मी सांगेन. काँग्रेस म्हणजे काय, आम्ही काय कोणावर नाराज नाही, कोणावर दोष देत नाही. मी प्रवेश अक्कलकोटमध्ये असणार आहे. आदरणीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असणार आहेत, त्यांच्या हस्तेच म्हणजे त्यांच्या उपस्थित 31 तारखेला प्रवेश अक्कलकोटमध्ये होणार आहे. नाही, पहिल्या वेळेस मी सत्ताधारी होतो, मी असं काय नाही, मला सत्तेचे पण अनुभव आहे, विरोधी पक्षाचे पण अनुभव आहे. मला असं काय भावना बिवना काय नाही. फक्त ते सत्ता कसं चालवायचं ते आम्हाला पण माहित आहे, विरोधी कसं राहायचं दोन्ही माहिती आहे. म्हणजे याचा फायदा आपल्याला तालुक्याला होणार आहे. काँग्रेस म्हणजे काय, आम्ही काय कोणावर नाराज नाही, कोणावर दोष देत नाही. मी शेवटी आता कसं आहे, ज्या तालुक्यातल्या लोकांनी सतत आम्हाला 1957 पासून पद दिलं, प्रतिष्ठा दिलं, सन्मान दिला, आशीर्वाद दिला, आज 10 वर्ष झालं त्या लोकांवर त्रास होऊ लागला, त्यांना अन्याय होऊ लागला. पहिलेचं राजकारण वेगळं होतं, आत्ताचं राजकारण वेगळं आहे. सूडबुद्धीचं राजकारण चालू आहे सगळीकडे. मग त्याला कुठंतरी बाबा थांबवायला पाहिजे, असं होऊ नये ह्या दृष्टिकोनातून आम्ही शिंदे साहेबांकडे गेलो. शिंदे साहेबांनी आम्हाला आश्वासित केले की बाबा भविष्यकाळामध्ये तुम्हाला तसल्या प्रकारला समोर जावं लागणार नाही, ह्याचं मी जातीने लक्ष देतो, काळजी करू नका आणि जे काही तुमचे विकास कामं असतील ते आपण सगळे मिळून विकास करू तालुक्यासाठी म्हणून सांगितलं. आता ते भविष्यात काय वाढून ठेवले मी कसं सांगू, आता ते मी काय भविष्यकार नाहीये. सिद्धराम पाटील एवढा कट्टर आम्हाला जीव मारतो म्हणून त्याच्यावर मैत्री केली की नाही मी, आणि हे तर माझ्या घरातच तयार झालेलं आहे, आमच्यावरच होते की त्यांनी, मग असं काय नाही. इथे काय हे बघा, राजकीय काम आहे, तालुक्याचं कल्याण कसं होईल, विकास कसं होईल, सगळ्यांना बाबा समान वागणूक कसं मिळेल, जे काही गैरसमज गैरसमजापासून कोणावर अन्याय होत असेल मग तर आम्ही प्रसंग पडला तर आम्ही दोघांनी मिळूनच ते अन्याय हे करू. मी ते या म्हणून ना स्वामी महाराजला साकडे घालून आलंच नाही काही. म्हणलं त्यांनी काय म्हणते, कर्ज बाजारात बुडलेलं आहे, दुनियाच्या कर्ज याच्या डोक्यावर, याला कुठे ईडी घाला म्हणतात त्यांनी. नक्की कारण काय नाही, तेच सांगितलं ना आता तुम्हाला की बाबा आमचे जे काम आहेत कामं व्हायला पाहिजे, आमच्या लोकांवर जे अन्याय होऊ लागलाय सारखा सारखा ते थांबवायला पाहिजे आणि ते थांबवण्यासाठी सत्तेजवळ जाणं गरजेचं आहे, तुम्हालाही माहित आहे. तर भेटीमध्ये काय नाही, फक्त आम्ही एवढं सांगितलं साहेबांना की बाबा आमचे जे काम आहे ते कामं व्हायला पाहिजे, आमचे जे अडचणी आहे ते दूर व्हायला पाहिजे, आमचे जे विकास काम आहे ते मार्गी लागायला पाहिजे, मग आम्ही तुमच्यावर यायला तयार म्हणून सांगितलं साहेबांना. माझं कोणाविरुद्ध तक्रार नाही म्हणून मी सुरुवातीला सांगितलंय. मी माझी बांधिलकी माझ्या तालुक्यातील जनतेशी, माझ्या लोकांशी आहे, माझ्या तालुक्याच्या विकास प्रश्नाशी आहे. मी ते त्याला कुठं जर छेद जात असेल तर मला निर्णय घ्यावा लागणार आहे, कारण ते लोकांनी पण काँग्रेसशी एकनिष्ठ राहून काँग्रेसला साथ दिलेला आजपर्यंत. 1 लाख मतदान घातलेत परवा, नाही असं नाही, पण त्या 1 लाख लोकांना अन्याय होता तर मी गप बसू का? मला काय आता समजा तुम्हाला चार मुलं आहेत, तुम्हाला एक मुलगा तुमचा वात्रट निघाला, त्याला शेजारचं येऊन धू धू मारू लागला तर तुम्ही गप बसता का? त्याला काय तर करण्याशिवाय दुसऱ्यांच्या कोणाचं दरात जातं की नाही? वाचवा तरी म्हणा किंवा जरा आपण सगळे मिळून मारून म्हणून जातं की नाही तुम्ही? असंच आहे ते. हे बघा, कुठल्याही वेगळ्या वळणावर येत नाही, कुठे ठेपत नाही, काय नाही. फक्त विकासाच्या दिशेने आपण पुढे पळायचं अजून ह्याच्यापेक्षा जास्त. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं, राज्याच्या 1 नंबर उपमुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं, राज्याच्या 2 नंबर उपमुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं. मग ते सगळं तुम्हीच छापलं की मग तुमचं ते वाचून त्याप्रमाणे होईल ते. आता आमच्याबरोबर जे जे असतील त्या सगळ्यांचा प्रवेश होणार, जे येत नाही त्यांचा होणार नाही.
एडी जोशी ज्युनियर कॉलेज 11वी सायन्ससाठी केंद्रीय पद्धतीनं प्रवेश प्रक्रिया सुरू. शासनाच्या वेबसाईटवर कॉलेजला प्रथम प्राधान्यक्रम देऊन फॉर्म भरावा. PCMB ग्रुपसाठी 15,000 तर कम्प्युटर सायन्स, क्रॉप सायन्स, इलेक्ट्रॉनिक्ससाठी 23,000 रुपये वार्षिक फी. 99% जास्त गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना संपूर्ण फी माफ. 95% ते 98.8% गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना 50% फी माफ. विद्यार्थ्यांच्या सोयीनुसार कॉलेजचे वेळापत्रक. कॉलेज ऑफिसमध्ये त्वरित रजिस्ट्रेशन करा. संपर्क 9511687750 आणि 8087853754.